amravati चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच असून आता भाजपच्या माजी नगरसेविका लवीना हर्षे यांच्या घराला चोरट्यांनी लक्ष्य केले आहेत. सोमवारी मध्यरात्री चार वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास ही धाडसी चोरी घडली आहे. हर्षे दाम्पत्य प्रयागराज येथे गेल्यामुळे चोरट्यांनी संधी साधत मुख्य दरवाजाची कंडी कोंडा तोडून घरात प्रवेश केला आणि चोरी करून पसार झाले आहेत. सिटी कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू आहे.
भाजपाची माजी नगरसेविका लवीना हर्षे यांच्या घरी सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी टार्गेट केले. रात्री चार वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. यावेळी हर्षे दाम्पत्य प्रयागराज येथे गेल्यामुळे घरात कोणीही नव्हते आणि चोरट्यांनी संधीचा फायदा घेत चोरी केली. घटनास्थळी पोलिसांनी तपास सुरू केला असून घराच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. चोरी झालेल्या वस्तू व रकमेचा अंदाज घेण्यासाठी तपास सुरू आहे. अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची विशेष टीम कार्यरत आहे. शहरात वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. घराच्या सुरक्षेसाठी नागरिकांनी सीसीटीव्ही कॅमेरे, अलार्म सिस्टीम आणि शेजाऱ्यांशी संपर्क ठेवावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
भाजपच्या माजी नगरसेविका लवीना हर्षे यांच्या घरातील ह्या धाडसी चोरीमुळे शहरात खळबळ उडाली आहे. सिटी कोतवाली पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत आणि लवकरच आरोपींना पकडले जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. शहरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी सिटी न्यूज amravatiला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.